तिकडे तुळजापुरात महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाचे एकशे आठ फुटी भव्य शिल्प उभारण्यात येणार आहे. मात्र हे शिल्प आता केवळ शिल्प न राहता वादाचा केंद्रबिंदू बनत चाललाय. तुळजापूरमध्ये साकारल्या जाणाऱ्या या शिल्पाच्या प्रतिकृतीवरून आधीच अष्टभुजा की द्विभुजा असा वाद पेटला होता. त्यात आता समितीनं मागवलेल्या अहवालावरूनच विरोधाभास निर्माण झालाय. तज्ज्ञांचा अहवाल दिला की नाही यावरच आता समिती आणि प्रशासन एकमेकांशी विसंगत वक्तव्य करत असल्यानं हा नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मंदिर समितीचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी हे शिल्प कसं असावं याबाबत अहवाल तज्ज्ञांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिला असल्याचा दावा केलाय. तर दुसरीकडे मंदिर समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी हा दावा फेटाळून अहवाल मिळालाच नसल्याचं सांगितलंय.
याच्या बाबतीमध्ये तुम्ही किंवा मी तज्ज्ञ नाहीये, जे तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं लेखी स्वरूपामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना म्हणणं दिलंय, त्या अनुषंगाने पुढे पावलं उचलली जातील.
नाही, अजून एकशे आठ फुटाची जे पुतळा आहे याच्याबद्दल अजून आपलं मंदिर प्रशासनाला या किंवा मला जिल्हाधिकारी म्हणून अहवाल आले नाहीये. आपण जे यासाठी जे कला संचालनालय आहे आणि जे जे स्कूल ऑफ आर्ट्स आहे ते एक्सपर्ट्स आहेत, त्यांच्याकडून अजून अहवाल अपेक्षित आहे. अहवालानंतर आपण कळवूया.
तुळजापूर शहरामध्ये जो विकास आराखडा राब राबवला जात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती एकशे आठ फुटाची जो स्थापनाची चालू आहे तो द्विभुजा असावी की अष्टभुजा असावी ह्यामध्ये जो वाद चालू आहे, प्रशासन जो अहवाल लपवत आहे किंवा काही नेते मंडळी अहवाल आला असं सांगत आहे. आम्ही पुजारी बांधव आणि किंवा शहरवासी मार्फत आम्ही सांगू इच्छित आहे की हा वाद न करता कुठेतरी पारदर्शकता आली पाहिजे. जर असंच चाललं तर आम्ही गप्प न बसता तुळजापूर शहर पुजारी बांधव हे मोठं आंदोलन उभा केलं जाईल. तुळजापूर शहराचा जो विकास आराखडा आला तो कुठेतरी राजकारणाचं वळण घेत आहे. पालकमंत्री व आमदार साहेबांचं कुठेतरी एकमत नसल्याचं जाणवत आहे. तर आम्ही ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुळजापूर शहराचा विकास आराखडा होत आहे तो तुळजापूर शहरामध्ये येणाऱ्या भक्तांचा केंद्रबिंदू असलं पाहिजे, पुजारी केंद्रबिंदू असलं पाहिजे, येथील व्यापारीचा विचार केला पाहिजे. कुठेही विकास आराखडा हा गपचूप राबवला जात आहे, ते कुठेतरी अपारदर्शकता येत नाही. काय होत आहे हा विकास आराखडा हे आम्हाला आजही निश्चित अनिश्चित आहे. तर असंच चालू राहिलं तर आम्ही फार मोठं आंदोलन उभार केलं जाईल ह्यामध्ये आम्ही सांगू इच्छित आहे.